Much, Sanghapala, for this opportunity. I'm Kota Noguchi, Happy Science Monk.
सर्वप्रथम मी भंते, पूज्य भंतेजींचं आभार व्यक्त करतो ज्यांनी इथं बोलवलं आणि यांचं नाव कोटा नोगुची आहे आणि हॅपी सायन्स संस्थेचे एक मोठ्या लेवलचे भंतेजी आहेत.
I'm very happy to meet all of you here.
मला तुम्हा सर्वांना भेटून फार आनंद झाला आहे आज इथे.
So, after coming India, I study India Buddhism situation. So, I'll talk totally different things, maybe different understanding from the Indian Buddhism.
मी भारतात आल्यापासून बुद्धिझमचे बद्दल अभ्यास केला काही आणि मी आज जे बोलणार आहे हे कदाचित तुम्ही जे नेहमी ऐकता त्याच्यापेक्षा थोडंफार वेगळं असावं.
So, please relax and open your heart.
शांततेत बसा, रिलॅक्स बसा आणि मोठ्या मनानं मी जे बोलतो ते ऐकण्याचा आणि समजण्याचा प्रयत्न करा.
So there are two main streams in Buddhism, which is Theravada Buddhism and Mahayana Buddhism.
आणि जगामध्ये दोन प्रकारचे बुद्धिझम मानले जातात, थेरावाडा बुद्धिझम आणि महायाना Buddhism.
Theravada Buddhism is mainly focusing on monks, and Theravada Buddhism was focused on Buddha's time training.
आणि थेरावाडा बुद्धिझम जे आहे हे भंतेजींवरती मेन फोकस करतात आणि 2500 वर्षापूर्वी तथागतांनी जे सांगितलेले त्या त्यांच्या शिकवणीवरती फोकस करतात.
So Theravada Buddhism was sent to the Sri Lanka, Thai, Myanmar.
आणि थेरावाडा बुद्धिझम जे हे श्रीलंका, म्यानमार आणि थायलंडमध्ये पसरलेले आहे.
Okay? So some Theravada Buddhism became materialism. This is because of teachings of egoless, which means no Atman teachings.
आणि थेरावाडा टीचिंगमध्ये बरेचसे जे आध्यात्मिक गोष्टी हे काढण्यात आलेले आणि याचं मेन कारण म्हणजे अनंतमा, अनंत आत्माचा उल्लेख केलेले त्यामुळे.
But actual Buddha's intention was no ego, not Atma, no ego. We should keep our mind no ego.
आणि तथागतांनी जे बऱ्याच लोकांनी हिनयान महायान हिनयानामधनं जे स्पिरिच्युअलिटी काढलं त्याचं कारण होतं की त्यांनी उच्चारलं चुकीच्या लोकांनी काही. बुद्ध तथागतांनी सांगितलं अनंत आत्मा म्हणजे आत्मा नाही, इगो नाही. कुठल्याही व्यक्तीने कुठल्याही स्तरावरती गेला तर त्यांनी इगो हा प्रकार बाळगला नाही पाहिजे, हे तथागतांचा मेन उद्देश होता.
So I know after studying the Dr. Ambedkar, Ambedkar introduced the Theravada style Buddhism in India.
आणि मला माहिती आहे, आपण सर्व जे अध्ययन करतो, जे अभ्यास करतो, बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिलेला आहे त्यातनं आपण अभ्यास करतो सर्व.
Okay, so Dr. Ambedkar introduced Theravada style Buddhism in the Buddha and the Dhamma, and he purposely chose and denied spirituality in his book, The Buddha and Dhamma.
Doctor Babasaheb आंबेडकरांनी आपल्याला बुद्धांनी धम्म दिलेला आहे आणि त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी, जसं की आध्यात्मिक गोष्टी बाबासाहेबांनी जाणीवपूर्वक वगळलेल्या आहे.
So his intention was that he tried to cut connection from the Hinduism understanding.
आणि याच्या मागे जे उद्देश होता बाबासाहेबांचा की जे हिंदुत्ववादी जे विचार होते ते कट करण्यासाठी, ते मोडण्यासाठी त्यांनी हा उद्देश ते पुस्तक लिहिलेलं आहे.
To give people freedom, equality, and love.
बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिला त्यामध्ये जे आहे इक्वॅलिटी म्हणजे समता, बंधुभाव आणि स्वातंत्र्य.
Okay. This is Dr. Ambedkar's intention.
आणि हे बाबासाहेबांचं मेन उद्देश होतं या पुस्तक लिहिण्यामागे.
Yeah, <laughs> thank you. So, and other stream is the Mahayana Buddhism. Mahayana Buddhism is like a Buddhism in Ajanta.
आणि दुसरा जो प्रकार आहे जे सांगताय, दुसरं म्हणजे महायाना. महायाना हा प्रकार आपल्याला अजंठा लेणीमध्ये बघायला मिळतो.
So, have you ever visited Ajanta caves?
आपल्यापैकी कोण अजंठा लेणी बघितलेली आहे का कोणी?
Okay, great, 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 great. Okay, great. Actually, if you see Ajanta caves, you can find a lot of spirituality teaching. When Buddha passed away, this world sad, but in the heavenly world, they are celebrating.
जर आपल्यापैकी कोणी अजंठा लेणी बघितलं असेल तर अजंठा लेणी जे फक्त बुद्धिझम बद्दल आहे आणि अजंठा लेणी जी कोरलेली आहे, अजंठा लेणी जी कोरलेली आहे 2300 वर्षापूर्वीची लेणी आहे. आणि त्यावेळेस जे धम्माचे पुस्तकं नव्हते, त्यामुळे जे अनुयायी आहे तथागतांचे त्यांनी धम्माची जी टीचिंग आहे ती पेंटिंगमध्ये केली, जी हजारो वर्षापर्यंत राहिली पाहिजे. आणि त्या पेंटिंगमध्ये जेवढे काही स्टोरीज आहे ते गौतम बुद्धांची शिकवण आहे त्यामध्ये. आणि त्यामध्ये एक 32 नंबरची लेणी आहे, त्यामध्ये तथागतांचा निर्वाणा महापरिनिर्वाण झालेला आहे आणि काही लोक जमिनीवर म्हणजे पृथ्वीवरती लोक रडताय, शोक व्यक्त करताय. आणि त्याच तिथे पेंटिंगवरती तुम्ही वरती बघशाल तर तिथे स्वर्गमय लोक म्हणजे स्वर्गामध्ये लोक तिथे आनंद व्यक्त करताय. तर सांगायचं म्हणजे महायाना फेजमध्ये हे आध्यात्मिकता आहे.